नमस्कार मी पंजाब डक आज आहे तीस मे दोन हजार पंचवीस मी जात आहे पा धुळ्याकडे हे पारोळा रोड आहे आणि या ठिकाणून म्हणजे हे जळगाव जिल्हा आणि धुळे जिल्ह्याची बॉर्डर हो रोड आहे आणि या ठिकाणून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर पाहू शकता इकडल्या भागामध्ये कापूस लागवड झालेली यांची पंधरा मेलं लावलेले आहे कापसे एवढ्या पण या ठिकाणून संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी मग आता उघडणार कधी तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे उद्यापासून एकतीस मेपासून तर सहा जूनपर्यंत असं जोरानं वारं सुटणार आहे पाऊस काही येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा शेतीची कामं या चार पाच म्हणजे सहा जूनपर्यंत करून घ्या कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जून चार दिवस परत पाऊस येणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं आणि ते सात आठ नऊ दहाचा पाऊस भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र